तयार झालेत आपले डाळ वडे, चमचमीत आणि अतिशय चवदार लागतात. करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवत आहे चणा डाळीचे वडे. त्यासाठी लागणारं साहित्य: भिजवलेली दोन वाटी चणा डाळ आहे, कोथिंबीर आहे, कांदा कापून घेतलाय, तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, मीठ, हळद, हिंग आणि जिरं. आता हे मीठ, हळद, हिंग, जिरं मी हे दीड वाटी मिश्रण बाजूला काढलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून मी हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर हे सगळं मी बारीक नाही करून घेणार, अर्धवट दळून घेणार आहे. तर आता मी हे दळून घेते. इकडे सगळं मिश्रण मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे सगळं मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यात परत जी आपण बाजूला ठेवली होती ना अख्खी चणा डाळ, ती पण घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण मी हे बघा असं घट्ट मिक्स केलेलं आहे, छान एकजीव केलेलं आहे. आता आपण बनवणार आहोत सोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी. अर्धी वाटी ओला नारळ आहे, एक मिरची कापून घेतली आणि तीन लसणाच्या पाकळ्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. तर आता मी हे मिक्सरला बारीक करून घेणार. इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता घालूया आपण तेल. डीप फ्राय नाही करणार आहोत, शॅलो फ्रायच करणार आहोत. एक छोटा दीड चमचा मी तेल घातलेला आहे. आता या मिश्रणाच्या मी टिक्क्या बनवणार आहे. हे बघा, हातावरती असं एक चमचा मिश्रण घ्यायचं आणि असं हाताने चपटं करून त्याच्या अशा टिक्की किंवा वडे, वडे बोलतात त्याला, असे वडे बनवायचे. मुंबईमध्ये हे वडे पस-, प्रसिद्ध आहे डाळ वडे म्हणून, तर तेच मी बनवते. तर हे बघा, असे वडे बनवून घ्यायचे. आत्ता आपण तयार केलेल्या टिक्या सोडून घेऊया. वडे, टिकी वडे काही बोललं तरी चालतं, दोन्ही एकच आहे, पण जास्त जर बोलतात वडेच बोलतात. डाळ वडे, चणा डाळीचे वडे. हे बघा, आपण सगळे वडे असे सोडून घेऊया. आता मी उलटून घेते. हे बघा, मस्तपैकी शेकलेले आहेत सोनेरी कलरवरती आणि चवीला खूप छान लागतात. नारळाच्या ओल्या चटणीसोबत, ओल्या नारळाच्या चटणीसोबत खूप छान लागतात.
तयार झालेत आपले डाळ वडे, चमचमीत आणि अतिशय चवदार लागतात. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवत आहे चणा डाळीचे वडे. त्यासाठी लागणारं साहित्य, भिजवलेली दोन वाटी चणा डाळ आहे, कोथिंबीर आहे, कांदा कापून घेतलाय, तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, मीठ, हळद, हिंग आणि जिरं. आता हे मीठ, हळद, हिंग, जिरं मी हे दीड वाटी मिश्रण बाजूला काढलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून मी हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर हे सगळं मी बारीक नाही करून घेणार, अर्धवट दळून घेणार आहे. तर आता मी हे दळून घेते. इकडे सगळं मिश्रण मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे सगळं मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यात परत जी आपण बाजूला ठेवली होती ना अख्खी चणा डाळ, ती पण घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण मी हे बघा असं घट्ट मिक्स केलेलं आहे, छान एकजीव केलेलं आहे. आता आपण बनवणार आहोत सोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी. अर्धी वाटी ओला नारळ आहे, एक मिरची कापून घेतली आणि तीन लसणाच्या पाकळ्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. तर आता मी हे मिक्सरला बारीक करून घेणार. इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता घालूया आपण तेल. डीप फ्राय नाही करणार आहोत, शालो फ्रायच करणार आहोत. एक छोटा दीड चमचा मी तेल घातलेला आहे. आता या मिश्रणाच्या मी टिक्क्या बनवणार आहे. हे बघा, हातावरती असं एक चमचा मिश्रण घ्यायचं आणि असं हाताने चपटं करून त्याच्या अशा टिक्की किंवा वडे, वडे बोलतात त्याला, असे वडे बनवायचे. मुंबईमध्ये हे वडे पश-, प्रसिद्ध आहे डाळ वडे म्हणून, तर तेच मी बनवते. तर हे बघा, असे वडे बनवून घ्यायचे. आत्ता आपण तयार केलेल्या टिक्या सोडून घेऊया. वडे, टिकी वडे काही बोललं तरी चालतं, दोन्ही एकच आहे, पण जास्त जर बोलतात वडेच बोलतात. डाळ वडे, चणा डाळीचे वडे. हे बघा, आपण सगळे वडे असे सोडून घेऊया. आता मी उलटून घेते. हे बघा, मस्तपैकी शेकलेले आहेत सोनेरी कलरवरती आणि चवीला खूप छान लागतात. नारळाच्या ओल्या चटणीसोबत, ओल्या नारळाच्या चटणीसोबत खूप छान लागतात. आता आपले वडे तळून झालेले आहेत. हे बघा, दोन्ही बाजूनी खरपूस शेकलेले आहेत आणि कलर खूप छान आलेला आहे. तर मी काढून घेते. आता सगळे वडे मी असेच करून घेणार आहे. मी चटणीसाठी तडका तयार केलेला आहे. मोहरी, हिंग आणि कढीपत्ता, तेल घातलेला आहे आणि त्याचा तडका तयार केला आहे. आता आपण चटणीवरती घालूया.